सोमेश्वर इथं ब्रिज बांधकामामुळे शेतजमीन खचली. नांदेड जिल्ह्यातील सोमेश्वर इथं ब्रिज बांधकामामुळे शेतजमीन खचल्याची घटना घडली आहे. गणेश संभाजी बोकारे, राहणार सोमेश्वर, तालुका नांदेड यांच्या गट क्रमांक 23 मधील 60 आर पैकी तब्बल 22 आर क्षेत्र गोदावरी 222 जवळच्या ब्रिज बांधकामामुळे खचून गेलंय. या घटनेची माहिती मिळताच नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी पुनर्वसन मंत्री गिरीश महाजन यांच्याशी फोनवर संपर्क साधत शेतजमिनीच्या संरक्षण भिंतीबाबत चर्चा केली. मंत्री महाजन यांनी तातडीनं मार्गी लावण्याचे आश्वासन दिलं असून आमदार कल्याणकर स्वतः या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहेत. DSP news live Nanded प्रतिनिधी सत्यनारायण शर्मा.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.